वाई कमाल दर दोन हजार.
मूल्य शून्य डॉलरपर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत तीनशे ते साडेतीनशे रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी
अकलूज आवक पावणे तीनशे, किमान दर चारशे रुपये, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर तेराशे. जालना आवक हजार, किमान दर दीडशे रुपये, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर आठशे. व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर आवक अकराशे नव्वद, किमान दर आठशे रुपये, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर बाराशे. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आठ हजार सातशे, किमान दर पंधराशे रुपये, कमाल दर चोवीसशे रुपये, सर्वसाधारण दर एकोणीसशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भावही असतात. तुम्ही कमेंट करूनही विचारू शकता तुम्हाला जे व्हिडिओ लागतात ते. हा व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून टाकलेला व्हिडिओ तुम्हाला दिसेल. जुन्नर नारायणगाव आवक पन्नास, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर बाराशे. सांगली भाजीपाला मार्केट आवक दोन हजार पाचशे, किमान दर सातशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण पंधराशे पन्नास. पुणे खर्डी आवक आठ, किमान दर हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर तेराशे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. वाई लोकल आवक वीस, किमान दर हजार, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर सतराशे. सबस्क्राईब केले बगैर कोणी जाऊ नका. लासलगाव उन्हाळी कांदा आवक पावणे चारशे साडेतीनशे, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर तेराशे ऐंशी. संगमनेर आवक चार हजार तीनशे छत्तीस, किमान दर चारशे, कमाल दर अठ्ठावीसशे अकरा, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास. शेतकरी मित्रांनो धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.